नुकतीच आषाढी वारी मोहरमचा उत्सव पार पडला आता पोलीस यंत्रणा शहरातल्या शिस्तीवर लक्ष केंद्रित करणार आहे विनाकारण घराबाहेर पडणाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारला जाणार आहे यासाठी सायंकाळी पोलीस आयुक्तांसह सा उपायुक्त ठाणेदार दोन तासांचे पायी पेट्रोलिंग मोहीम सुरू केली आहे या काळात विनाकारण बाईकवर कोणी आढळल्यास त्यांची गय केली जाणार नाही असा इशारा पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिला आहे शहरातील विविध भागांमध्ये ही ट्रोलिंग चालणार रा आहे रात्री दहा पर्यंत शहरातील दुकाने बंद ठेवण्याच्या सूचना केल्या जातील अंमल करणाऱ्यांवर घेतली जाईल शहरामध्ये चौकांमध्ये काळात विनाकारण दुचाकीवरून बाहेर पडणारे टपरीमध्ये बसून चकाट्या पेटणाऱ्यांनी कठोर कारवाई करण्याचे आदेश आपण दिले आहे शहरातील शांतता व सुव्यवस्थेला बाबा येऊ नये यासाठी ही मोहीम आखली आहे नागरिकांनी कामाव्यतिरिक्त बाहेर पडू नये असे आवाहनही त्यांनी केले आहे जुने तडीपार झालेले आरोपी शहरात वास्तव्य करून आहेत ज्यांच्यावर अटक वॉरंट आहे अशी मंडळी शहरात राहून सर्व उपद्रव देण्याचे काम करतात अशी खबर प्राप्त झाली आहे प्रामुख्याने अशा मंडळींवर कारवाई केली जाई यात कोणाचाही मुलाहिजा ठेवला जाणार नाही असे पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केले शिस्तीला बाधा येत नाही कारण नसताना दुचाकीवर चौका चौकात थांबून वाहतुकीला अडथळा आणणे हे कायद्याला धरून नाही अशा प्रवृत्तीच्या मुठभर मंडळींमुळे शहराची शिस्त तर बिघडते या बाबी टाळायला हव्यात असे पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केले ब्युरो रिपोर्ट जम जम न्यूज इंडिया शहरात मोहरम आणि आषाढी एकादशी असं सण एकत्र साजरं झालं होतं आता आम्ही या पार्श्वभूमीवर आतापासून आम्ही सायंकाळी दररोज आठ ते दहापर्यंतच सर्व ठाणेदार आणि ए सी पी डी सी पी आणि आम्ही स्वतः पण दोन तासाच्या पाय पॅट्रोलिंगचं नियोजन केलेलं आहे आणि ते आता एक आठवड्यापासून चालू आहे त्या दरम्यान जे विनाकारण मोटरसायकलवर फिरतात आणि टपरी टपरीत बसत गप्पा मारत बसत पब्लिकला त्रास देणाऱ्या न्यूसन्स क्रिएटर जे आहेत त्या लोकांना टार्गेट करून त्यांच्याविरुद्ध मोटरवाहन कायदा असो किंवा महाराष्ट्र पोलीस कायदा असो अशा योग्य कायद्यानुसार त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याच्या मोहीम चालू आहेत आतापर्यंत चांगल्या प्रतिक्रिया आहेत यात जे काही जुनी थडीपार आहेत ते इथं इलिगली इथं येऊन राहतात किंवा कोणाच्या विरुद्ध नॉन अवेलेबल वॉरंट बाकी पेंडिंग आहे अशा लोकांना टार्गेट करून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याच्या प्रक्रिया ही चालू आहे सो सर्व सोलापूरच्या जनतेला विनंती आहे कामानिमित्त बाहेर पडलं तर ठीक आहे पण विनाकारण बाहेर येऊन मोटरसायकल सोडून चौका चौकात बसणे वगैरे ते अवॉइड करावे आता विनाकारण कोणी अडलो नाही आलं तर विरुद्ध कारवाई करण्यात येईल